Hey all, welcome back to Food and Mood with Priya. आज आपण बनवतोय ब्रेकफास्टसाठी, लंचसाठी किंवा डिनरसाठी कधीही अगदी बेस्ट ऑप्शन असणारा आणि मराठवाड्यातला फेमस असा nilanga rice. त्यासाठी मी इथे घेतलं 1.5 पळी तेल. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण इथे घेते तांदूळ आणि डाळ. त्यासाठी मी इथे घेतली एक छोटी वाटी तांदूळ, त्यासाठी पाव वाटी मसूरची डाळ. हे दोन्ही स्वच्छ एक दोनदा धुवून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकूया एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्री. त्यासोबतच त्यामध्ये मी घातलेत 2 मध्यम आकाराचे कांदे स्लाइस करून. कांदे छान परतून घ्यायचेत आपल्याला. कांदा परतताना फार जास्त पण लाल होऊ द्यायचा नाही, पण अगदी कच्चा पण नाही राहिला पाहिजे असा परतायचा आहे. हा राईस बनवायला अतिशय सोपा आणि मराठवाड्यामध्ये जर तुम्ही लातूरला गेलात किंवा निलंग्याला गेलात तिथली ही स्पेशालिटी आहे. लातूरला जर गेलात ना, शिवाजी चौकात 2-3 तिथे स्टॉल आहेत किंवा लातूरला स्टँड पशी पण 1-2 जागी मिळतो आणि अगदी सकाळी चक्क 8 वाजता सुद्धा लोक ब्रेकफास्टला गर्दी करून तिथे हा राईस खातात. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये मी घातल्या 8-10 लसूण पाकळ्या बारीक तुकडे करून आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो. कांदा टोमॅटो थोडंसं परतून घेतलं की त्यामध्ये घालायचे स्लाइस केलेलं खोबरं आणि थोडेसे शेंगादाणे भाजलेले. तुम्हाला जर नारळ आवडत नसेल, म्हणजे खोबरं आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण तिथे भातामध्ये खोबरं घातलंच जातं म्हणून मी पण घातलंय आणि अतिशय छान टेस्टी लागतं एकदम. सोबतच घातला एक बटाटा. इथे मी बटाट्याची साल काढलेली नाहीये. बटाट्याला पण एकदा परतून घेऊया. फार जास्त शिजवायची गरज नाहीये, नंतर आपण जेव्हा यात पाणी घालू तेव्हा या सगळ्या भाज्या शिजणारच आहेत. त्यामध्ये आता घालायचे चवीसाठी, म्हणजे आपण जे मसाले ऍड करणार आहे त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा बॅडगी मिरचीचं तिखट, 1 चमचा लाल तिखट. हा भात थोडासा चटपटीत स्पायसी असा असतो, म्हणजे अगदी आपण पुलाव वगैरे जसा करतो तसा नसतो, थोडासा छान असा तिखटसर असतो. त्यामध्ये मी घातला 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा आपला घरचा जो काळा मसाला असतो तो मसाला. हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. सोबत अर्धा चमचा गरम मसाला घातलाय मी. हे सगळे मसाले अगदी तिथे कंपल्सरी घातले जातात, त्यामुळे भाताला जी एक मस्त चव येते ना, चटपटीत म्हणा किंवा अशी छान एक खमंग जी चव असते, त्याच्यामुळे हा भात जास्त फेमस आहे.
तिखट आणि मसाले आवडीनुसार थोडेसे कमी जास्त करू शकता, म्हणजे समजा जर इतकं तिखट तुम्ही खात नसाल. त्यानंतर मी त्यामध्ये घातलं पाव वाटी दही. दही आता थोडंसं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण दह्याने चव एकदम सुंदर येते. बाकीचे सगळे मसाले पण दह्यामुळे असे छान हे होतात, म्हणजे दही त्यात मिसळल्या गेल्यामुळे त्यांची चव वाढते. मिक्स करून घ्यायचंय. त्यामध्ये आपण धुवून घेतलेले डाळ तांदूळ घालायचे. इथे कंपल्सरी मसूरची डाळच वापरायची आहे. मुगाची डाळ वापरली तर ती आपली नेहमीची डाळ तांदळाची खिचडी होऊन जाईल. चवीनुसार मीठ घातलं त्याच्यात, परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तांदूळ वापरताना तुम्ही घरी रेग्युलरली जो वापरताय तो वापरला तरी चालेल, पण जेव्हा हा भात निलंग्याला किंवा लातूरला वगैरे करतात त्यावेळी त्याला चांदतारा किंवा कोलम वापरतात. त्यामध्ये घालायचं जितका तांदूळ घेतला होता त्याच्या दुप्पट कोमट पाणी, अगदी थंड पाणी घालायचं नाही, थोडंसं कोमट करून घेऊन घालायचं. म्हणजे मी इथे 1 वाटी तांदूळ घेतला तर त्यासाठी 2 वाटे पाणी घातलं. वरतून घालूया थोडी कोथिंबीर. कोथिंबीर घालून परत एकदा छान थोडंसं ढवळून घ्यायचं. कोथिंबीर फार अशी बारीक चिरून घालायची नाहीये. आता याला मस्तपैकी शिजू द्यायचंय. साधारणतः 8 ते 10 मिनिट लागतात मीडियम गॅसवर. शिजायला ठेवल्यानंतर थोडंसं अधूनमधून ढवळून घ्यायचं. जर कुकरला शिजवत असाल तर 2 शिट्ट्यांमध्ये हा भात होतो, पण असं जर पॅनमध्ये किंवा साध्या कढईत शिजवत असाल तर अधूनमधून त्याला काढून बघायचं, नाहीतर एखाद्या वेळी भात बुडाला लागण्याची शक्यता असते. मस्त वास येतो मेथी. अगदी ब्रेकफास्टला खा, लंचला खा, डिनरला खा, कितीही खाल्ला तरी पोट भरत नाही असा सुंदर चमचमीत भात होतो हा. आपला मस्त भात रेडी आहे. सो हा nilanga rice नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करा, सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.